KATHAPRAVAH शिवानंद महाराज शास्त्रीजी.
सुख आणि दुःख आपल्या कर्मावर अवलंबून आहेत. मग आता तुम्ही म्हणाल महाराज, कधी कधी असं बघायला मिळतं की काही लोक संपूर्ण घरदार माळकरी आळंदी पंढरीची वारी करणारे माणसं आहेत, एकादशी व्रत धारण करतात, घरामध्ये सगळा परमार्थ आहे, पूजा नित्यनेमाने करतात देवाची, पण तरी बी अचानक कधी कधी एखाद्या माणसाच्या जीवनामध्ये त्या परिवारामधला जो मोरक्या असतो, घरातला कर्ता माणूस असतो, जो घरातला मालक असतो, तो घरातला मालक अचानक त्या घरातल्या मेन मालकाचीच डेथ होते. अचानक ॲक्सिडेंट होऊन तो माणूस या जगाचा निरोप घेऊन जावं लागतं त्याला. मागं राहिलेलं जे, जे परिवार आहे ते सगळं परिवार उघड्यावर पडतो, उन्हात तो परिवार पडतोय. भजन करतायत माणसं, परमार्थ करत होते, पण तरी सुद्धा देवानं त्या परिवाराच्या जीवनात दुःख का दिलं? बघा सज्जन हो, कधी कधी अशी वेळ ज्या वेळेला येते ना, अशी वेळ आल्यानंतर मागं राहिलेले जे माणसं आहेत, घरातल्या कर्त्या पुरुषाचा मृत्यू झाल्यानंतर मागं राहिलेले जे माणसं आहेत, त्या मागं राहिलेले माणसाचा विश्वास देवावरचा उडून जातो. ते मागं राहिलेले माणसं म्हणतात, भजन करून आळंदीची आळंदी पंढरीची वारी करून व एकादशी व्रत करून माळ गळ्यामध्ये घालून भजन पूजन करून जर जीवनामध्ये दुःखच येत असेल तर मग ते भजन करायचंच कशाला? एक लक्षात घ्या सज्जन हो, जीवनामध्ये आपल्या सुख आणि दुःख येतंय त्याचं कारण आपलं कर्म असतं, लक्षात घ्या. कधी कधी जुन्या काळातले लोक म्हणायचे बघा, माणसानं जर वाईट केलं तर त्याला फेडावं लागतंय, या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात फेडावं लागतंय असं म्हणायचे लोक. पण आता कलियुग चालू आहे मायबाप, आता कलियुगामध्ये पुढच्या जन्माची वाट बघत बसायला टाइम नाही कोणाला, त्या कर्माला सुद्धा वाट बघत बसायला टाइम नाही. आता डाव्या हातानं करायचं आणि उजव्या हाताने फेडायचंय, इथंच करायचं आणि इथंच फेडायचंय. इथं चांगलं जर कर्म केलं तर आपल्याला चांगलं फळ मिळणार आहे, आणि वाईट कर्म जर आपल्या हातून घडलं तर त्याचं फळ बी वाईटच मिळणार आहे. कधी कधी आपलं मा पाठीमागचं काही शिल्लक नसलं की लगेच लगेच आपल्याला भोगायला मिळतंय. बऱ्याचशा तुमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये असे काही अनुभव असतील. काही काही माणसं एवढे श्रीमंत असतात, एवढे श्रीमंत असतात, शंभर दीडशे एकर जमिनीचा मालक असतो, पाच पन्नास नोकर चाकर हाताखाली असतात, दहा वीस बैल जोड्या शेतात काम करण्यासाठी असतात, सगळा फौज फाटा असतो, संपत्तीला कमी नसते. पण सज्जन हो, ज्या वेळेला हे सगळं त्याच्या जीवनामध्ये असताना त्यावेळेला तो कधीच कोणासोबत चांगलं वागत नाही, कधीच कोणासोबत चांगलं वागत नाहीत. याचे बांध कोरीन, त्याचे बांध कोरीन, याला त्रास देईन, त्याला त्रास देईन, त्याची टोपी याच्या डोक्याला, याची टोपी त्याच्या डोक्याला, सगळ्याच्या टोप्या आपल्या डोक्याला घालीन. आणि मग असा माणूस एक पंचवीस एक वर्षाचा, जास्त नाही, पंचवीस एक वर्षाचा काळ निघून जातो. आणि पुन्हा त्या गावामध्ये जर गेला कुणी एखादा माणूस आणि विचारायला लागला का हो अमके अमके पाटील कुठे आहेत, ते कुठं राहतात आता, फार मोठा दबदबा, पंचवीस वर्षापूर्वी फार मोठं नाव होतं त्यांचं, फार मोठा माणूस, कुठे आहेत ते? मग गावातले लोक हसतात आणि हसून गावातले लोक सांगतात, अहो ते पाटील का आता काय राहिलं नाही त्यांच्याकडं, लोकांच्या जनावराकडं पाठीमागं डोंगरा डांगरांनी हिंडतेत म्हणे ते आता. कोण? दीडशे एकर जमिनीचा मालक, शेकडो लोक ज्याच्या हाताखाली कामाला होते, तो माणूस पंचवीस वर्षाच्या काळात कुणाच्या तरी जनावराच्या पाठीमागं हिंडताना दिसतोय. काय झालं नेमकं या पंचवीस वर्षामध्ये? त्याचं कारण एवढंच आहे सज्जन, त्यानं जोपर्यंत देवाची कृपा त्याच्यावर होती, संपत्ती त्याच्याजवळ होती ना, तोपर्यंत त्यानं नीतीनं जीवन कधी जगलंच नाही. आणि म्हणून त्याचा परिणाम या जन्मात त्यानं वाईट केलं म्हणून याच जन्मात त्याला फेडावं लागलंय. आणि काही लोकांच्या जीवनामध्ये जर पाहिलं तर समजा या जन्मातलं जर समजा पाठीमागच्या जन्मातलं शिल्लक असेल तर ते या जन्मात सुद्धा फेडायला येते. कधी कधी परमार्थ करणाऱ्या माणसाच्या जीवनामध्ये दुःख येताना दिसतंय. आज आपण भजन करतो, आज आपण वारी करतो म्हणून आपल्या जीवनात दुःख आहे असं नाही. आपल्या जीवनामध्ये पाठीमागं कधीतरी वाईट काम हातून घडलं असेल, या जन्मात नसेल घडलं, पूर्व जन्मात कधी ना कधीतरी, पण ते माणसाला शोधत येतच ते कर्म सज्जन होऊन. हजारो गायांचा खांड असू द्या, वासरं सोडले ना की त्या हजारो गायीच्या खांडामध्ये ते वासरू हजारो गायांपैकी आपल्या आईला बरोबर शोधून काढते आणि बरोबर त्या आईच्या कासामध्ये ते वासरू जाते. तसं आपलं केलेलं कर्म आपल्याला शोधत शोधत आपल्या जवळ येतंय म्हणजे येतंय, ते चुकतच नाही सज्जन हो कुणाला. एक आळा पंढरीची वारी करणारा निष्ठावंत वारकरी, नाव त्याचं सज्जन.
प्रत्येक एकादशीला महिनावारीला पंढरीला जावं त्याने. उद्या एकादशी म्हणून आदल्या दिवशी पंढरपूरच्या जवळ जायचा आणि पंढरपूरच्या जवळ एका गावामध्ये मुक्काम करायचा. मुक्कामाला जाऊन थांबायचा. या दिव आदल्या दिवशी गेलाय, दशमीच्या दिवशी गेला तिथे. गेल्याबरोबर घरातल्या लोकांना त्याचा आदर आतिथ्य केलं, पाहुणचार झाला, भोजनाचा कार्यक्रम आटोपला. संध्याकाळची वेळ झालेली आहे. भोजन आधी सगळं आटोपल्यानंतर त्या घरातल्या मालकिनीनं त्या वारकऱ्याला, त्या सज्जनाला घरातल्या समोरची जी पडवी होती पत्र्याची, त्या पडवीमध्ये त्याला बिछाना टाकला झोपण्यासाठी. आणि आतमध्ये पाठीमागं पती आणि पत्नी दोघं नवरा बायको मागं झोपलेत. तेवढ्यात अचानक सज्जना हो मध्यरात्रीच्या वेळेला घरातल्या त्या मालकिनीला, बाईला जाग आली आणि ती बाई उठली आणि उठून सरळ समोर झोपलेल्या बाल्कनीत झोपलेल्या त्या वारकऱ्याला तिनं जागं केलं आणि त्या वारकऱ्याला ती आपलंसं करण्याचा प्रयत्न करू लागली. त्या साधूने हात जोडले आणि सांगितलं, जाई हो तू माते नकरी सायास, आम्ही विष्णुदास तैसे न हो. ती त्याला आपलंस करण्याचा प्रयत्न करत होती, पण तो साधू काही तिच्या फासामध्ये गळाला अडकत नाही. त्यावेळेला ती बाई म्हणते, तुम्ही माझे का होत नाहीत? माझा पती पाठीमागे झोपलेला आहे म्हणून. गेली घरात पाठीमागे, हातात एक कुऱ्हाड घेतली आणि झोपलेल्या पतीला सज्जन हो तिने मस्तकामध्ये वार केला. जाग्यावर पती संपवून टाकला. पतीला झोपेतच तिनं संपवून टाकलंय. बाहेर आली, पुन्हा त्या वारकऱ्याला विनंती करू लागली. त्या वारकऱ्यानं सांगितलं, तू काही जरी केलं तरी मी तुझ्या गळाला अडकू शकत नाही. अनेक प्रकारचे प्रयत्न करून सुद्धा जेव्हा तो साधू, तो वारकरी तिच्या फासामध्ये अडकत नाही हे कळाल्यावर मध्यरात्रीच्या वेळेला त्या घरातली बाई उठली आणि डायरेक्ट पोलीस स्टेशन गाठलंय. पोलीस स्टेशन मध्ये ती बाई गेली, सज्जना हो साहेब, या वारकऱ्यानं माझ्या पतीचा खून केलाय म्हणे. वारकऱ्याच्या नावानं तिने पोलिसात तक्रार केली. मध्यरात्रीच्या वेळेला पोलिसाची गाडी आली, वारकऱ्याला उचललं आणि गाडीमध्ये टाकलं. बघा, वारकऱ्याच्या डोळ्यात पाणी येतंय. वारकरी म्हणू लागला, अहो साहेब मला का नेताय? अहो मी काही केलं नाही, मी शरीरानं पाप केलं नाही, मनानं पाप केलं नाही साहेब, मला का नेताय तुम्ही? नाही ऐकलं पोलिसांनी, नेलं त्याला स्टेशनमध्ये. सुळावर द्या म्हणे याला. नेला सज्जना हो, दंड देण्यासाठी, सजा देण्यासाठी नेला. पण सुळावर देण्याऐवजी निर्णय चेंज केला आणि म्हणले याचे दोन्ही हात कापून टाका. दंडातून त्याचे दोन्ही हात तलवारीनं कापल्या गेले. ज्या वेळेला त्या साधूचे दोन्ही हात कापल्या गेले, डोळ्यातून गळगळ गळगळ अश्रूच्या धारा येऊ लागल्या. भगवान परमात्म्याचं स्मरण करू लागला, देवा अरे आळंदी पंढरीची वारी करणारा निष्ठावंत वारकरी आहे देवा, प्रत्येक महिन्याला तुझ्या भेटीला येत होतो. अरे वारी करणं हा काय गुन्हा आहे का देवा? हे काय पाप आहे का देवा? अरे आजपर्यंत सगळ्या जगाला, सगळ्या लोकांना सांगत होतो, आळंदी पंढरीची वारी करा, पवित्र तुळशीची माळ घाला, देवाचं भजन करा, सगळ्या जगाला आवाज देऊन सांगत होतो. पण आता मात्र सांगणार आहे, आता मात्र सगळ्या जगाला सांगेल, कुणी जाऊ नका त्या देवाच्या दरबारात, कारण त्या देवाच्या दरबारात आता न्याय राहिलेला नाही. देवाचा दरबार आता अन्यायानं भरलेला आहे. पण पुन्हा मनात विचार केला, नाही जायचं म्हणला, आता आता जायचं नाही, त्या देवाचं तोंड सुद्धा पाहायचं नाही. अरे शरीरानं पाप केलेलं नसताना, मनानं पाप केलेलं नसताना विनाकारण माझे दोन्ही हात आज कलम करण्यात आलेत, मग कशाला जायचं? परमार्थ करून, देवदेव करून, भजन करून जर जीवनामध्ये दुःख येत असेल तर कश करायचंच कशासाठी तो परमार्थ? नाही जायचं देवा, आता तुझं तोंड पाहण्याची इच्छा राहिली नाही देवा. धुंद झाला, धुंद झाला, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, तुझा दरबार, तुझा दरबार. कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात? अरे देवा, तुझ्या देवळात येऊन, तुझ्या मंदिरात येऊन, तुझ्या वारीला येऊन जर जीवनामध्ये दुःख पदरामध्ये पडणार असेल ते येऊच कशाला? नाही येत म्हणे देवा, आता चाललो माघारी. पाठीमाग वळ वळलाय सज्जन, दहा पाच पावलं फिरला, पण पुन्हा मनात विचार आला नाही, आज जाऊन विचारणार आहे, जाब विचारणार जाऊन त्या देवाला.
गेला महाराज पुन्हा माघारी पंढरपुरात आला, पांडुरंगाच्या दरबारात आला, उभ्यानच अंग टाकून देणार. तेवढ्यात भगवान परमात्मा धावत आले आणि त्याला वरच्या वर अलगद उचललं. देवाच्या तोंडाकडं पाहत नाही. लाज वाटते देवा तुझ्या तोंडाकडं पाहण्याची. तुझं भजन करून, तुझं तुझी वारी करून जर जीवनामध्ये असं दुःख येणार असेल तर यायचंच कशासाठी देवा? काय अपराध केला होता सांग म्हणे देवा. शरीरानं पाप केलं नव्हतं, मनानं पाप केलेलं नसताना सुद्धा माझ्या जीवनामध्ये हा दंड का मिळालाय मला? अरे देवा, अन्यायानं भरलाय तुझा हा दरबार, तुझ्या दरबारामध्ये आता न्याय नाही राहिला देवा. नको नको ते देवाला बोलू लागला. देवानं सगळं ऐकून घेतलं बघा. आणि मग त्याचं बोलणं झाल्यावर देवानं सांगितलं, सज्जना, अरे तुझ्या जीवनामध्ये तू म्हणतोय शरीरानं पाप नाही केलं, मनानं पाप नाही केलं, पण दंड मिळालाय. अरे बघ, माझ्या दरबारामध्ये विनाकारण कुणाला दंड मिळत नाही. या जगात ज्यानं जसं कर्म केलं ना त्याला त्याचं फळ मिळत असतं. आणि तो ते देणारा मी नाही, ज्याच्या त्याच्या कर्मानुसार त्याला फळ मिळतंय. ऐक सज्जना, तुला जाणून घ्यायचंय ना तुझे हात का कलम करण्यात आलेत? अरे सज्जना, एक वेळचा प्रसंग आहे. या जन्मातलं हे दुःख नाही तुझ्या जीवनात, या जन्मातलं पाप नाही, पूर्व जन्मामध्ये तुझ्या जीवनात ते पाप घडलेलं आहे. सज्जना, एका कासयाच्या तावडीतून एक गाय गोमाता पळून चाललेली होती. जीव वाचवून ती गाय, ती गोमाता पळून जात होती. तो कासाई त्या गायीला पकडण्यासाठी तिच्या मागं पळत होता, गाय पुढे पळत होती. तू तुझ्या शेतामध्ये काम करत होतास. कासायानं तुझ्याकडे पाहिल्याबरोबर आवाज दिला, हात वर केला. शेतकऱ्याची गाय पळून चालली म्हणून तू धावत गेलास, हातातलं काम सोडून पळत गेलास आणि त्या गायीच्या मानेला मिठी मारलीस, गायीला तू पकडलंस. थोड्या वेळाने तो कासाई आला, त्या कासायानं गाय घेतली आणि पुन्हा त्या गायीला तो कासाई कत्तलखान्यामध्ये घेऊन गेला आणि त्या कासायानं त्या गायीचे खांडोळे केले. मागच्या जन्मामध्ये त्या कासयाने गायीचे तुकडे केले, म्हणून या जन्मामध्ये ती गाय बाई झाली आणि कासाई तिचा नवरा झालाय. मागच्या जन्मात कासायानं गाईला मारलं, या जन्मात बाईनं त्या नवऱ्याला उपे कासायाला मारलंय. तिनं त्याचा तिचा हिशोब पूर्ण केला. म्हणला माझा दंड काय याच्यामध्ये, माझे का हात तुटले गेले? भगवान म्हणतात, अरे जर तू तुझ्या हातातलं काम सोडून पळत जाऊन त्या गायीच्या मानेला तुझ्या दोन्ही हातानं मिठी नसती मारली ना, तर ती गाय पकडल्या गेली नसती.
त्या गायीला पकडण्यासाठी तुझे दोन हात उपयोगाला आले ना, तुझ्या दोन्ही हाताने गाय पकडल्यामुळे ती गाय, त्या गायीला मरावं लागलं आणि म्हणून तुझे दोन हात कलम करण्यात आले, नाहीतर तुला सुळावर देण्याची सजा मिळाली होती. सुळावर दिला असता तुला, पण फक्त नसीब समज तुझे दोन हात तोडले गेले. कर्म आपल्या जीवनामध्ये जसं असेल सज्जन हो, त्याचं फळ प्रत्येकाला मिळतंय. म्हणून लक्षात घ्या, आम्ही कथाकार मंडळी व्यासपीठावरून वारंवार सांगतो तुम्हाला, पवित्र तुळशीची माळ गळ्यात घाला. हे आयुष्य देवानं आपल्याला दिलंय, हे म्हणजे काही बी नको नको त्या गोष्टी खाण्यासाठी नाही. संतांची प्रमाण आहेत, मांस खाऊनी हौस करी आणि जोडोनी वैरी ठेविला. जितक्या मुक्या प्राण्यांचा जीव घेणार ना, तितके मुके प्राणी तुम्हाला तशाच पद्धतीनं तितक्याच क्रूरपणानं तुम्हाला सुद्धा मारणार. म्हणून जीवनामध्ये संतांची शिकवण फार महत्वाची आहे. संत म्हणतायत, कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. कोणाही जीवाचा न घडो मत्सर. जीवन आपलं चांगलं जगण्याचा प्रयत्न करावा. जीवनामध्ये सुख आणि दुःख देणारा परमात्मा नाही, आपल्या कर्तव्य कर्माप्रमाणे आपल्याला सुख आणि दुःख मिळत असतं. बेसचं बटन मशीन वाढलेली असेल बेसची. हा, श्री राधे. दोन नंबरचा प्रश्न होता का, परमात्मा सुख आणि दुःख का देतो? आणि तीन नंबरचा प्रश्न आहे, इकडे लक्ष द्या. तीन नंबरचा प्रश्न आहे की त्या भगवान परमात्म्यानं वराह अवतार का धारण केला? वराह म्हणजे डुकराचा अवतार. देवाला तो एवढा विचित्र अवतार का घेण्याची वेळ आली? त्याचं कारण फार सुंदर आहे सज्जन हो, जरा लक्ष देऊन ऐका. भगवान परमात्म्यानं वराह अवतार का धारण केला त्याचं कारण आहे सज्जन हो, गोड सुंदर एक कथा आहे पहा. ती कथा पाहण्यापूर्वी दोन मिनिटं एकदा सगळ्यांनी भजन करायचं आहे.
श्री गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद श्री
गोपाल राधे गोविंद गोविंद.
गाइये गाइये सगळ्यांनी टाळी वाजवून बोला. श्री गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद श्री
गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद
कृष्ण गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद
कृष्ण गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद
राधे गोविंद गोविंद
राधे गोविंद गोविंद
श्री गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद
श्री गोपाल राधे गोविंद गोविंद.
जय हो. एक साथ टाळी वाजवा जरा जोरात जोरात. कृष्ण गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद
गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद.
ओ कृष्ण गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद
कृष्ण गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद
राधे गोविंद गोविंद
राधे गोविंद गोविंद
राधे गोविंद गोविंद
राधे गोविंद गोविंद.
श्री गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद
गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद.
जय गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद
गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद.
राधे गोविंद गोविंद
राधे गोविंद गोविंद.
राधे गोविंद गोविंद
राधे गोविंद.
ताली बजाइए प्रेम और भाव से. ओ कृष्ण गोविंद गोविंद
गोविंद गोविंद.
राधे गोविंद गोविंद
राधे गोविंद राधे गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद
कृष्णा
गोपाल राधे कृष्ण गोविंद
हरे कृष्णा
गोपाल राधे गोविंद गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद श्री गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद.
बोलिए कृष्ण कन्हैया लाल की जय. अतिशय महत्वाचा आणि अतिशय सुंदर प्रश्न आहे. भगवान परमात्म्यानं वराह अवतार का धारण केला? लक्ष देऊ नका. मैत्रेय महाराज विदुर काकांना सांगतायत की काका, भगवान परमात्म्यानं वराह अवतार का धारण केला? त्याचं कारण आहे कश्यप ऋषी आहेत, कश्यप, आणि त्या कश्यपाची पत्नी आहे सज्जन हो, जिचं नाव आहे दिती. कश्यपाला दोन पत्न्या आहेत, एक आहे दिती आणि दुसरी आहे अदिती. दितीपासून दानव झालेत आणि अदितीपासून देवांचा जन्म झाला. एक दिवस त्या दितीने आपल्या पतीकडे अकाली भोगाची मागणी केली. दिवस मावळतीला चाललेला आहे आणि त्या वेळेला त्या दितीनं आपल्या पतीकडे अकाली भोगाची मागणी केली. पतीनं सांगितलं, अरे ही संध्याकाळाची वेळ आहे, या संध्याकाळच्या वेळेला भगवंताचं स्मरण करावं, भगवंताचं चिंतन करावं. या संध्याकाळच्या वेळेला जे बी कर्म आपण करू त्याचा चांगलं कर्म जर आपण जीवनामध्ये केलं तर त्याचा फायदा आपल्याला दुप्पट मिळतो. आणि तू अशा या संध्याकाळच्या सायंकाळच्या वेळेला तू अकाली भोगाची मागणी करतेस. कश्यपानं तिला खूप समजावलं, पण ती सज्जना हो ऐकायला तयार नाही. आणि शेवटी कश्यपाला पत्नीचा हट्ट पुरवावा लागला. आणि त्यानंतर कश्यपाने त्या दितीला सांगितलं की हे दिती, अकाली भोगाची मागणी तू केलीस ना, अकाली भोग, त्याचा परिणाम तुझ्या जीवनामध्ये तुला दोन राक्षस पुत्र तुझ्या पोटी जन्माला येणार आहेत. राक्षस माझ्या पोटी राक्षस जन्माला येणार. एवढं दुःख झालं तिला, जोर जोरानं ती दिती रडायला लागली.
आणि मग कश्यपाने सांगितलं, आता याच्यात काही बदल होणार नाही, मी तुला सांगत होतो तू ऐकलं नाहीस, अकाली भोगाची मागणी केलीस, परिणामी आता तुझ्या पोटी दोन राक्षस जन्माला येणार आहेत. पण जेव्हा तिनं विनंती केली त्यावेळेला कश्यपाने सांगितलं, दोन्ही पुत्र तुझे राक्षस होतील, पण ऐक, त्या दोन्ही तुझ्या मुलांचा उद्धार करण्यासाठी भगवान परमात्मा स्वतः अवतार धारण करेल आणि तुझ्या दोन्ही मुलांचा उद्धार करेल. माझ्या मुलांचा उद्धार करण्यासाठी जर देव येणार असेल, भगवान परमात्मा अवतार धारण करणार असेल तर काही हरकत नाही म्हणली ती. आणि कालांतराने ते दोन मुलं तिला जन्माला आले. एका मुलाचं नाव ठेवलं हिरण्यकश्यपू आणि दुसरा मुलगा हिरण्याक्ष. ते दोन्ही पोरं जसं जसं मोठं व्हायला लागले, राक्षसच ना बोलून चालून. कुणाला म्हणतात राक्षस? आता बऱ्याचदा काही लोकांना राक्षस म्हणलं की ते चित्र डोळ्यासमोर येतं. कोणतं? भली मोठी लांब जीभ आणि ते शिंग डोक्यावर, दात भले मोठमोठाले, असा राक्षस डोळ्यासमोर येतो ना आपल्या. हा, पण राक्षस म्हणजे ते शिंगावाला असतो असं नाही काही, राक्षसाला शिंगा असतात असं नाही काही. ते का त्याला तसं चित्र रंगवलंय? राक्षस कुणाला म्हणतात? शिंगावाला आहे, तोंड माणसाचे डोक्यावर शिंग आहेत, बरोबर ना? त्याला राक्षस म्हणलेलं आहे. दिसायला तो माणूसच आहे, माणूसच आहे, पण त्याचं वागणं जनावरासारखं आहे. कुणाला म्हणतात राक्षस? राहतो माणसासारखा, माणसामध्येच राहतो, दिसतो माणूसच, पण वागणूक त्याची जनावरासारखी, म्हणून त्याच्या डोक्यावर शिंग लावलेले आहेत. दिसायला माणसासारखंच तोंड आहे, माणसासारखंच तोंड आहे त्याचं, पण पण माणसाचं अन्न तो खात नाही, जनावराचं अन्न खातो, म्हणून त्याचे दात लांब लांब केलेले आहेत. थोडक्यात सांगायचं म्हणजे राक्षस कुणाला म्हणतात सज्जन हो? माणूस असून सुद्धा माणसासारखं न वागता जनावरासारखं वागतो, त्याला राक्षस म्हणतात. त्याचं नाव राक्षस आहे पहा. नाही तर राक्षस म्हणजे काही वेगळी जात आहे असं काही नाही. ते विकृतपणे वागणं, प्रवाहाच्या विरुद्ध वागणे. चांगलं काम कोणी करत असेल तर त्या चांगल्या कामाला आडफाटी घालून ते कोलमडून गेलं पाहिजे. चांगल्या कामामध्ये चांगलं काम करणाऱ्या लोकांच्या रस्त्यामध्ये टांग आडवी घालून त्यांना तोंडावर पाडण्याचं काम करतो, त्याला म्हणते राक्षस. राक्षस म्हणजे दुसरा आहे कोण? चांगलं काम जर कुणी करत असेल तर ते चांगलं काम आपल्याकडून नाही झालं तर मग ते कुणाकडूनच नाही झालं पाहिजे, अशी विचारसरणी ज्या माणसाची त्याला राक्षस म्हणावं.
स्वतः परमार्थ करत नाही, दुसऱ्याला परमार्थ करत नाही. निघालाच एखादा आळंदी पंढरीच्या वारीला वळकटी बांधून, तर हा हा फाट्यावर हजरच होतो, त्याला आडवा. कुठं चालले गणपतराव? चाललो पंढरीच्या वारीला. अरे काय पंढरीची वारी करता, कोणाचं भलं झालंय आजपर्यंत पंढरीची वारी करून तुळशीच्या माळा घालून कोणाचं बरं झालंय आणि कोणाचं कल्याण झालंय? आणि काय तिथं तरी त्या पंढरपुरात, तिथं ती तिथं जे तिथं आपल्या गावात बी तेच आहे. तिथं काय तीर्थे धोंडा पाणी आणि देव.